हॅलो, नमस्कार. कशी आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि सुरुवात करते ब्लॉगला. सो आता नम्रताने ना दर्शनच्या टिफिनसाठी, जे आज तुम्हाला सरप्राईज होत असेल ऐकून की दर्शनचं टिफिन कसं, तर दर्शना थोडा बाहेर चाललेला आहे आणि मग जेवणाच्या वेळेला नसणार, त्यासाठी त्याच्यासाठी नम्रताने मस्त टिफिन बनवलेला आहे. सो तुम्हाला दाखवते मी काय काय आहे ते. आणि आता नम्रता पुढे इथे भाजीची तयारी करते. सो तिने बनवलेलं आहे, म्हणजे का कापून ठेवलेलं आहे. दुधी आणलेली होती तर दुधी कट करून ठेवलं आहे तिने, कांदा वगैरे कट करते. आणि हो नम्रता, मी टोमॅटो आणलेले आहेत, कारण काल टोमॅटो नव्हता संध्याकाळी, म्हणून मग मी त्याच्यात टोमॅटोच्या बदली काय घातलं असेल, आमचूर पावडर, आणि मग रस्सा बनवला. असं म्हणजे जुगाड करावा लागतो कधी कधी. सो ठीक आहे, मस्त झालं होतं. फक्त एवढंच की मी बनवताना टोमॅटोच्या बदली आमचूर घातलं, पण मीठच घातलं नव्हतं. <laughs> आणि नम्रताने घास घेतल्यानंतर मला म्हणते, मम्मी ह्याचं चव असं का वाटते? म्हटलं थांब मी बघते. आणि मी खाऊन बघितलं, अगं म्हटलं मीठच घातलं नाही आहे. मग पुन्हा मीठ घातलं. अशी कामं होतात. कारण काल असा प्रकार झालेला आमच्या इथे की आमच्या इथले जे काका आहेत, आमच्या बिल्डिंगमध्येच राहतात, त्यांचा सत्तर वर्षाचा की सेवन्टी फायचा का वाढदिवस केलेला होता, मस्त झालेला. आणि ते काकांना काल अचानकच म्हणजे कुठे म्हणजे गायबच झालेले म्हटलं तरी चालेल. आणि मी क्लासहून जेव्हा येत होती सात दहा नंतर, त्यावेळेला ते मला बसस्टॉपला दिसले. मी त्यांना हात दाखवला, त्यांच्याशी म्हणजे त्यांना म्हणजे आपल्या इथलं कोणी भेटलं की आपण कसं चला म्हणून सांगतो, त्याप्रकारे मी त्यांना बोललीसुद्धा. त्यांनी मला हात दाखवला आणि नंतर कळलं की ते गायबच झालेले. मग ते रात्री साडे अकरा अकराला घरी आले. ते पण आमच्या इथल्या एका मुलाने त्यांना जाऊन म्हणजे आणलं. खूप असं झालेलं. आणि सगळी बिल्डिंग ना, जसं एखाद्या घरातला सदस्य गेल्यानंतर कसं होतं तसं अगदी पूर्ण बिल्डिंगमधली आमची लोकं अशी झालेली होती की कधी ते येतील, म्हणजे सगळेजण शोधण्याच्या मागे होते. कोण कोण कुठे कुठे जातंय शोधतंय. आम्ही गेलो सी सी टी व्हीमध्ये चेक करण्यासाठी. तिथे बघितलं तर सी सी टी व्हीमध्ये ना ॲक्च्युली जो बसस्टॉपचा भाग आहे ना तो थोडाच येत होता आणि पूर्ण कोण उभं आहे ते कळत नव्हतं, कारण तिथे दोन गाड्या होत्या. तर त्यामुळे कसं माणूस उभा राहिला तर पुढे राहणार, म्हणून तिथून पण दिसत नव्हतं. मेडिकलवाल्याकडे जाऊन बघितलं तर त्याचा रेंज पण जे आहे ते कमी होतं. असं झालेलं की कुठे त्यांना शोधायचं. बट म्हणतात ना, जसं म्हण आहे आपली, देवतारी त्याला कोण मारी, तर असंच झालं काकांचं पण. म्हणजे शेवटी स्वामींच्या आशीर्वादाने ते मस्त आपल्याला सापडले आणि व्यवस्थित होते, काही त्रास नव्हता त्यांना. तर कधी कधी असं होतं, तर काय त्यांना थोडंसं म्हणजे विसरल्यासारखं झालेलं. तर मी हेच म्हणेन की तुमच्या घरी जर वयस्कर माणसं असतील, वृद्ध असतील, तर प्लीज त्यांची काळजी घ्या.
आणि हल्ली मोबाईल सगळ्यांकडे असतात, तर मोबाईलमध्ये ट्रॅक करण्यासाठी नंबर वगैरे असतो काय, त्याच्यामध्ये सगळ्या फॅसिलिटीज आहेत. मला पण काल कळलं, तर ते तुम्ही तसं त्याच्यामध्ये करून ठेवा. म्हणजे एखादी व्यक्ती अचानक चुकून कुठे गेली, कळलंच नाही, गोंधळली, कारण मुंबई शहर आता ना एवढं गजबजीत झालेलं आहे की चार महिन्यानंतर सहा महिन्यानंतर गेलो ना की आम्हालाच गोंधळल्यासारखं होतं. इवन गोरेगाव स्टेशनमध्ये पण एवढे चेंजेस झालेले आहेत की कळत नाही की कोणत्या गेटने कुठून बाहेर पडायचं, काय करायचं. सो अशा परिस्थितीमध्ये एखाद्या वयस्कर लोकांना किती त्रास होईल. सो प्लीज माझं हेच रिस रिक्वेस्ट आहे सगळ्यांना की तुमच्याकडे कोणी असेल तर प्लीज त्यांचं तुम्ही ध्यान ठेवा, लक्ष ठेवा त्यांच्याकडे आणि त्यांची काळजी ठेवा. आणि मोबाईल त्यांना सतत चार्ज आहे का नाही ते तुम्ही पहा, म्हणजे त्यांना तेवढंच की मोबाईल जाताना पूर्ण चार्ज असेल की टेन्शन होणार नाही. काकांचा नंबर पण सगळेजण लावत होती, रिंग होत होती पण ते उचलत नव्हते. एक तर पाऊस येत होता, त्यात परिस्थिती खूपच गंभीर होती कालची. बट चला फायनली ते घरी आले आणि आता आहेत घरी व्यवस्थित. आता पाहू नंतर भेटतील ते. मी क्लासहून येताना कधी कधी असतात, पण आज काही दिसले नाही, पण त्यांना डॉक्टरांकडे पण नेणार होते. सो चलो, तर आता नमा भाजी बनवते आणि मी ना जरा कपडे वगैरे घडी करून ठेवलेले आहेत ते ठेवून घेते. बाकी मला स्टडीचा एक व्हिडिओ बनवायचा आहे, तो पण मी बनवून घेईन, कारण आता स्कूल चालू झालेत ना तर मुलांना हवे असतात जरा व्हिडिओज वगैरे. आणि आधीचे तर माझ्या चॅनलमध्ये आहेतच, मुलं ती पण पाहतात. आणि येताना मी आणलेली आहेत केळी प्लस टोमॅटो आणि बटाटे. आणि ना कालचं डीमार्टचं सामान आलेलं आहे ते भरायचं आहे. खरं तर सगळे डबे जे आहेत ते मला धुवायचे आहेत, घासून वगैरे स्वच्छ करून नंतर भरायचं आहे सामान, म्हणून सामान भरण्याची इच्छा होत नाही आहे. सो पाहू आता. हां चला, बरी बरी.
बंद करायचं पाणी. हा.
बा समोर झाडावर ना कावळ्याने घरटं बनवलेलं आहे. थोडं मी झूम करते, हे पहा समोरच. आणि मला वाटतं अंडी पण घातलेली आहेत, कारण एक कावळा ना तिथे सतत बसलेला असतो आणि दुसरा कावळा जो आहे तो काही ना काही खायला वगैरे घेऊन येतो आणि सारखा मग खिडकीवर येणार आणि त्याला मग चपाती वगैरे दिली की तो घेऊन जाणार. सो खूप मस्त असं घरटं बनवलेलं आहे. खिडकीतून ना स्वयंपाक करताना समोर एकदम ह्या मधल्या आतल्या खिडकीतून ना समोरच दिसतं.
हे पहा, हा इथे इथे समोर आहे बघा, इथेच आहे. <laughs> मस्त वाटते इथून ना समोर अशी नजर गेली ना की समोरच आहे अगदी. तर चला आता मी भाजीला आधी फोडणी देते. इथे दुधी नम्रताने कट केलेलीच होती, तर मला फक्त फोडणीला द्यायचं आहे. चला आधी करू.
सो ही दुधीची भाजी ना एवढी छान आणि मस्त लागते आणि थोडीशी ना ग्रेव्ही टाईप बनवली तर त्याची चव अजूनच मस्त येते. आणि दुधी खात नसेल ना तर अशा प्रकारे जर तुम्ही बनवाल तर नक्कीच सगळ्यांना आवडेलसुद्धा. कारण का कसं दुधीची जी भाजी आहे ती मोस्ट ऑफ लहान मुलांना किंवा घरच्या पुरुषांना आवडत नाही. बायका एक बिचारा मजबुरीमध्ये खातात, कारण त्यांना शेवटी प्रश्न पडलेला असतो ना की रोज काय बनवायचं. पण शेवटी आता ही भाजी तुम्ही अशा प्रकारे बनवा, मस्त एकदम छान आणि खमंग होणार आणि सगळ्यांनाच घरी नक्की आवडेल. आणि जर एखादा बटाटा घालायचा असेल तर नक्की घाला याच्यामध्ये. तर आता ना इथे मी थोडंसं हिरव्या मिरचीची पेस्ट बनवून घेते, कारण मला ही हिरवी बनवायची आहे. लाल बनवण्यापेक्षा ना हिरवी बनवली तर जास्त चव येते. आणि अद्रक लसणाची पेस्ट त्याच्याबरोबर. सो अद्रक लसणाची पेस्ट ऑलरेडी माझी मी बनवलेली आहे, पण हिरव्या मिरचीची झाली नव्हती बनवून. मिरच्या फक्त ना मी स्वच्छ करून ठेवलेल्या होत्या, पण ते बनवायला काही वेळ झाला नाही, अशाच ठेवलेल्या. पण आता ना मी अर्ध्याच्या वर मिरच्या एकत्रच वाटून घेतल्या, म्हणजे चार आठ दिवस आता ते मला चालेल. सो आता इथे ना फोडणीमध्ये थोडीशी मोहरी घातली, त्याच्यानंतर हां आणि तेल थोडं मी एक चमचा जास्त घातलेलं आहे. सो मोहरी घातली, त्याच्यानंतर ना त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो वगैरे जे आहे सगळं घातलं, चांगलं आता परतून घेते. आणि त्याच्यानंतर ना ते व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलं की मग त्याच्यामध्ये आपण थोडंसं ना शेंगदाण्याचं कूट घालायचं. तर शेंगदाण्याचं कूट जे आहे ना मी बनवून ठेवलेलं असतं, तर अशा वेळेला मला खूप उपयोगी पडतं. आणि तिळाचं कूट एक, तर फक्त ह्याच्यामध्ये आता शेंगदाण्याचा कूट घातला, मस्त एकदम सगळं मिक्स करून घ्यायचं. अगदी किंचित पाणी घालायचं, कारण डाग वगैरे लागू नये, कारण का दुधीला ऑलरेडी पाणी सुटतं.
सो आता काल जे मी आवळे बनवलेले ते मस्त झालेत आणि याच्यातले आता कालच थोडे खाऊन पण झाले आणि मस्त झालेलं आहे. तर आता एका काचेच्या बरणीमध्ये, छोटीशीच अशी बरणी आहे ही, तर याच्यामध्ये मी भरायचं आहे म्हणून धुवून घेतली आणि थोडं ड्राय करून घेते, म्हणजे हवा लागली ना आतमध्ये की ड्राय होणार आणि मग हे भरून ठेवले की छान त्याच्यामध्ये राहतील. सो हे पहा मस्त झालेले आहेत. सो तुम्हाला मी आता ट्राय करायला देऊ शकत नाही, पण मी खाऊन दाखवते कसं झालेलं आहे. म्हणजे आवळ्याचा जो आंबटपणा तुरटपणा असतो तो त्याच्यामध्ये असणारच, बट मस्त वाटते खाल्ल्यानंतर, मस्त एकदम चव वाटते. हे मी फ्रीजमध्ये ठेवणार नाही, बाहेरच ठेवणार. फ्रीजमध्ये ठेवलं की खूप थंड वाटेल आणि ती चव येणार नाही. फ्रीजमधल्या वस्तूंना तेवढी चव मला वाटत नाही. मग आता हे पूर्ण बाहेरच ठेवलं ना तरी याला काहीच होणार नाही, आरामात मला वाटतं महिनाभर राहील. तर चला समोरच ठेवते, म्हणजे मुलं पण घेऊन खातील. हं.
तर चला, जे जे सामान आणलेलं आहे ना ते थोडं थोडं करून मी आता भरून घेईन. आणि डबे वगैरे पण घासायचे आहेत ना, तर जसं जमेल त्या प्रकारे करत करत थोडं थोडं आता कंप्लीट करायचं आहे. एका दिवशी काही सगळं करणार नाही. आणि असं भरून सगळं ठेवलं की मग फ्रेश वाटतं. सो मैं वो कर दूंगी मेरा काम. आणि हा साखरेचा डब्बा कालपासून सुकायला ठेवला आहे, पण तो काही सुकला नाही आहे. त्याला हवेत ठेवते थोडा वेळ आणि मग त्याच्यामध्ये साखर भरायला होईल. आणि जराही ओलसर असेल ना की मग साखर पूर्ण ओलीच होते, त्यामुळे डबे आधी ड्राय पाहिजे. तर चला आता मी एवढं करते आणि त्यानंतर मग जेवण पण घेईन आणि दुपारी माझा क्लास पुन्हा जायचा आहे. त्याआधी थोडंसं मला व्हिडिओ बनवायचा आहे स्टडीचा, तो मी करून घेते आणि मग भेटते तुम्हाला पुन्हा येणाऱ्या उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी मस्त राहा, मजेत राहा, काळजी घ्या. Bye bye, take care.